आडे सुना आडे सगळे एकदम जरा बाजूक राहा.
या ठिकाणी हॅलो हॅलो हॅलो, या ठिकाणी एक सूचना आहे. आजच्या कार्यक्रमानिमित्त जे बी परब यांनी कार्यालयाशी संपर्क साधावा. जे बी परब.
मालवण कुडाळचे माजी आमदार सन्माननीय वैभवजी नाईक यांचं या मंदिरामध्ये माध्यमातून आगमन झालेलं आहे.
एक दिवा लावायचा त्याला नाही पावत्या पाडल्या म्हणून सगळं देव.
बारावा दिवस म्हणजे दीपोत्सवाचा, आनंदाचा, उत्साहाचा दिवस. प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर एक आगळा वेगळा आनंद आहे आणि या आनंदामध्ये तो न्हावून निघाला आहे. हा प्रांगण दिव्याने रोषणाईचा, माणसांचा चेहऱ्यावरचा प्रकाश आणि या दिव्यांच्या प्रकाशाने एक वेगळंच वातावरण. धन्यवाद, आपण सगळे धन्य झालेले आहात. या ठिकाणी सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि फटाक्यांची आतषबाजी सुद्धा आहे. ज्या भक्तांचे या प्रांगणाच्या बाहेर त्या ठिकाणी मैदान आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. ज्या भक्तांचे दिवे पेटवून झालेले आहेत, श्रद्धेने आणि भक्तीने त्यांनी गर्दी कमाई करायची आहे आणि फटाक्यांची आतषबाजी करायची. धन्यवाद भक्त हो, तुम्ही या
असं इथून जाऊया.
धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार. लाईव्ह आणि या ठिकाणी तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, तुम्ही सुद्धा.